पाऊस खूप मोठ्याने पडतोय, सकाळपासूनच पडतोय, खूप जोरात चालू आहे. आमच्या इथे तुम्हाला सगळीकडेच पत्र्यावरती ब्लू कलरचे, ग्रीन कलरचे, व्हाईट, येलो, ब्लॅक प्लास्टिकच दिसते. लोक शेताची, शेतामध्ये उगवणाऱ्या पिकांची अशी हिरवी हिरवीगार अशी शेतं झालेली पाहायला मिळतील आणि मुंबईमध्ये अशी पत्र्यांवरती पावसाळ्यामध्ये टाकलेली नवीन कोरे प्लास्टिक बघायला मिळते. हम्म, मला ह्याचं येणं जाणं असंच चालू आहे. बाकी काय नाही, कंटाळा आला. बसून बसून.
इसमें सबसे कम प्राइस पे सब कुछ मिलता है.
हम्म, बाकी
ग्रोसरी पे होगी मैक्सिमम बचत with lightning fast delivery on Flipkart.
Gayatri माँ का मंत्र और गंगा जल अब बस यही आपकी तकलीफों को दूर करेंगे.
डिश टी व्ही असल्या कारणाने पाऊस जरा जास्त जोराने पडायला लागला की
Twenty twenty horrors of the heart कल दोपहर बारह बजे.
टी व्हीची लाईट जाते.
साधारण तुम हो नहीं, साधारण लोग की
मग असं काय उपायच नाही आहे की काहीतरी करायला मिळेल असं. आता आहे म्हणा,
शेर शेर होता, बाकी सब ठीक.
तीच नाही, कंटाळा आलाच घरी येतं. तब्येत थोडी ठीक नव्हती निर्वीची. हम्म, थोड्या उलट्या जास्त करत होती. कालपासूनच चालू झालं होतं तिचं उलट्या करणं, म्हणून आज कामाला नाही. ती म्हणाली मम्मा नको जाऊस म्हणून कामाला. म्हटलं ठीक आहे. उलट्या आणि अशक्तपणा खूप आला होता निर्वीला. हो म्हणाले नको जाऊ मम्मा. तब्येत कशी नाही रे तुझी?
बरी.
बरी आहे आता. काय होत होतं?
ओके होती.
ओकी येत होती. अजून काय काय होत होतं?
असं खोकला सगळे.
सर्दी खोकला झाला होता, अशक्तपणा होता निर्वीला ओकून ओकून. हम्म.
मम्मी, काय लावलं?
हाय टीना सोनल साई जेलवरी. हॅलो अंकुश चव्हाण, हाय.
हा, काय बोलले?
हम्म, काय बोलते? लाईव्ह आहे, लाईव्ह. हॅलो बाबूजी.
वातावरण वातावरण क्लायमेट खूप खराब चाललंय. पाऊस पण राहून राहून येतोय. तुमच्या इथे पण तसंच आहे का? कमेंटमध्ये सांगा. Thank you.
आभार मानला म्हणून thank you.
Thank you. Thank you so much Avinash Sonal, compliment केल्याबद्दल. सॉरी, तो मुलगा नाही, मुलगी आहे माझी. निर्वी नाव आहे तिचं.
हाय.
हम्म, लई भारी. Thank you.